नमस्कार, मी जयश्री तोरडमल. आज मुद्दामच हा व्हिडिओ बनवते मी यूट्यूबरसाठी. नवीन यूट्यूबर जर नवीन जे यूट्यूबमध्ये आलेले आहेत त्यासाठी. मी पण नवीनच आहे, एकदम नवीन आहे मी पण. पण कसं असतं की कमेंट ज्या असतात ना, मला आलेले नाहीत आणखीन, नाही खरंच मला काही आणखीन वाईट कमेंट वगैरे आलेले नाहीत. पण मी एक सांगते की असं मन दुखतं प्रत्येकाचं की अशा वाईट कमेंट कोणी कोणाला देऊ नका. हं यांनी काय होतं माहिती आहे का, समोरच्या व्यक्तीचं मन दुखतं आणि ते मन दुखलेलं तुम्हाला असं खरंचच तुम्हाला वाटत असेल काय जयश्रीताई तर सतत न वाईट कर्म चांगलं कर्म वगैरे सांगतात, पण हे आपल्याला आत्ता समजत नाही, वर्तमानामध्ये समजत नाही, भूतकाळ भविष्यामध्ये त्याचा म तुम्हाला हे होईल, त्याचा परिणाम होईल, हे आत्ता समजत नाही की काय मिळतं बरं वाईट कमेंट देऊन कोणाला. असू द्या ना, त्याचे व्हिडिओ तो बनवतोय ना, चालू नाही चालू व्हिडिओ, त्याचे व्हिडिओ नाही चालले त्याला होणार आहे ते नुकसान, चालले त्याला फायदा होणार आहे. आपल्याला काय मिळणार आहे का त्याच्यातनं? काहीच नाही मिळणार. मग कशाला विना कारण कोणाला वाईट कमेंट द्यायच्यात? हां, असं माझं वैयक्तिक मत आहे की जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर आपण पाहायचा, नाही आवडला विषय सोडून द्यायचा, आपण त्या व्हिडिओकडे लक्ष द्यायचं नाही. बघण्यासारखं कमी आहे का यूट्यूबला? भरपूर काही आहे, पुढं जायचं, दुसरं जे आपल्याला आवडतंय ते बघायचं. पण थांबायचं, स्टॉप करायचं आणि परत मग त्याला वाईट वाईट कमेंट द्यायच्यात, असं नाही करायचं. समोरच्याचा आत्मविश्वास आहे ना कमी होतो. मला नाहीत आणखीन कोणी दिलेलं, पण मी एक सांगते की होतं माणसाला तसं आत्मविश्वास माणसाचे, तो पुढं जाऊ नाही जाऊ त्याच्या नशिबाचा खेळ असतो तो. आता व्हायरल व्हायचंच असलं, जर प्रसिद्ध जर व्हायचंच असलं तर ते एका रात्रीमध्ये सुद्धा होऊ शकतो. नसलंच व्हायचं तर दोन दोन वर्ष कष्ट करतात ते होत नाहीत. पण आपण कशाला वाईट कर्माचे साथीदार व्हायचंय? कोण जर एखादं चांगलं आनंदाने एखाद्याने म नवीन यूट्यूबवर आलं, हा माझे व्हिडिओ चांगले व्हायरल होतील, मी पुढं जाईल चांगलं म्हणून हे करत असेल, आपण कुणीला तरी वाईट कमेंट दिले की त्याचा आत्मविश्वास कमी होतो आणि ते जे त्याला बनवायचं असतं ते सुद्धा त्याच्या लक्षात नाही जात. अहो बनवू द्या त्याला, जे काही बनवायचे ते व्हिडिओ बनवू द्या, हं धार्मिक व्हिडिओ बनवू द्या, स्वयंपाकाचे बनवू द्या, टेलरिंगचे. आता कसं कोणतेही व्हिडिओ पुढं जातात, कोणतेही का काहीही जे मनाला वाटत, जे त्यांच्या अंगामध्ये कला आहे ती कला दाखवतात ते.
काय आपल्यासारखे सगळे पाची बोटं एकसारखे असतात का? नसतात. सगळे काय आपल्यासारखे बुद्धिवंत नसतात. कुणाची कमी बुद्धी असते, कुणाची जास्त बुद्धी असते. आपण मला जास्त बुद्धी आहे म्हणून नाही दाखवायचं किंवा सांगायचं नाही. असली तरी ना चांगलं सांगायचं काहीतरी. हां, आणि कसं तुम्ही हे करा, तुम्ही ते करा, तुम्ही ते करा, कसं ज्याच्या त्याच्या नशिबाचा खेळ असतो. हां, त्याच्या नशिबात असलं तर तो काही. आता आपण किती व्हिडिओ पाहिलेत ज्यांना नीट बोलता येत नाही, ज्यांना नीट सांगता येत नाही, काही करून आपलं टाकतात. कोणी कोणी तरी आहे ना असं व्हिडिओ समोर कॅमेरा समोर ठेवून गप्प उभा राहून नुसतं असं असं करतात तरी ते पुढं जातात. म्हणून म्हणते की म्हणजे असं मन कोणाचं दुःखी होईल समोरच्या व्यक्तीचं असं काही करू नका. त्याच्यामध्ये काय फायदा मिळत नसतं आपल्याला, तर काय मिळतच नाही, पण समोरच्याचं नुकसान होतं, त्याचा जो आत्मविश्वास असतो तो कमी होतो आणि त्याच्या पापाचे कर्म आपल्या डोक्यावर येऊन बसतात. तुम्हाला या पापाच्या कर्मांच्या गोष्टी नाहीत माहिती. धार्मिक जर बघायला गेलं ना धार्मिक शास्त्रामध्ये तर भरपूर असं दुसऱ्यांचं पाप डोक्यावर घेऊन ते वायाला गेलेली माणसं आहेत. असे किती जर पाहिले आपण तर असे किती धार्मिक गोष्टीमध्ये कथा आहेत की दुसऱ्यांचं पाप आपल्या डोक्यावर घेतलं आणि त्याचं नुकसान झालेलं आहे. कशाला आपण आपण चांगल्या द्यायच्या असल्या तर चांगल्या कमेंट द्यायच्या, नसल्याच द्यायच्या तर नुसतं असं छान आहे म्हणून तरी हाताचं चिन्ह करायचं, नसलंच ते पण करायचं तर गप्प बसायचं, पुढं जायचं निघून. कोणी काय आईच्या पोटातनं शिकून आलेलं असतं का? नसतं, कोणीच नसतं आलेलं. अं कोणी नसतं आलेलं. सगळे ह्याचं त्याचं बघून कोणी असं कमेंट टाकतं की याच्या त्याचे व्हिडिओ ऐकून तुम्ही सांगताय. असं नसतं. व्हिडिओ कसं आता धार्मिक क्षेत्र म्हणल्याच्या नंतर गोष्टी सगळ्या एकच असतं, देव सगळं एकच असतो, कथा सगळ्या एकच असतं. कोण सांगण्याची पद्धत वेगवेगळी असते माणसांची. कोणी हा सांगतो, कोणी तसं सांगतो, कोणी बोलण्याची पद्धत वेगळी असते. हं? देव सगळा एकच आहे, कथा सगळ्या एकच आहेत, सगळे एकच आहे. बोलण्याची पद्धत वेगळी असते माणसाची प्रत्येकाच्या. हं? कोणाला जास्त बोलण्याचा सराव असतो, कोणाला कमी बोलण्याचा सराव असतो. ज्याला ज्या पद्धतीने आवडतं तो त्या पद्धतीने बोलतो. हं? त्यामुळं काही कोणी कोणाला असं निंदा करायचं, नावं ठेवण्याच्या याच्यामध्ये तुम्हाला वाटत असेल तुम्ही खूप चांगलं सांगताय, पण ते समोरचा व्यक्ती खच्ची होतं त्याला, त्याच्यामध्ये त्याचा आत्मविश्वास कमी होतो. त्यामुळं आहे ना चांगलं सांगायचं काम करू नका, वाईट त्याच्या त्याला आपोआप कळतं सगळं. ते ज्यावेळेस यूट्यूबमध्ये काम करायला जातो ना त्यावेळेस त्याला आहे ना प्रत्येक गोष्ट आहे ना आपोआप सगळी समजत जाते. जसं त्याला अनुभव वरवर येत राहतो ना, अनुभव अनुभवाचे बोल म्हणतात ना, तसं ते आपोआप सगळं सम समजत जातं.
आणि आपण खोल चॅनल खोलायचा एका विषयावर, बोलायचं एका विषयावर, हे असं नाही करायचं. कसं दुसऱ्यांचं मन खच्ची होतं, त्यामुळे कोणीच कोणाचा अपमान करू नका. नमस्कार.